nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
ज्या पुतळ्याचं पंतप्रधानांनी उद्घाटन केलं, छत्रपती शिवाजी राजांचा पुतळा पडणं ही संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या मनाला लागलेली गोष्ट आहे. इंग्रजांनी जे काही पुलं केली, इमारती बांधल्या, शेकडो वर्षानंतर ही जशाच तशी पक्की आहेत. स्वातंत्र्यानंतर हे जे राज्यकर्ते सत्तेत आले त्यांच्यामध्ये कुठलेही विकास कामं करायची असलं, अर्ध्यात तुम्ही आणि अर्ध्यात आम्ही पैसे खाण्याच्या लालसेपोटी काम चांगले होत नाही, त्याच्यातूनच एक घडते. महाराष्ट्रातील प्रत्येक शिवप्रेमींची भावना दुखावलेली आहे. येथून पुढे सरकारने पुतळे बांधायचे असेल, विकास कामे करायची असेल, पैसे न खाता इंग्रजांच्या कामाच्या बाबतीत आदर्श घेतला पाहिजे. यामध्ये जे कोणी दोषी असतील यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
जो बूंदों से गई वो हौदों से आती नहीं. असं आहे की ज्या पुतळ्याचं पंतप्रधानांनी उद्घाटन केलं तो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं म्हणजे सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनाला ही गोष्ट लागलेली आहे, लक्षात ठेवा. आणि काय होतं, इंग्रजांनी जे काही पूल केले किंवा इंग्रजांनी ज्या काही इमारती केल्या त्या शेकडो वर्ष झाल्या अजून तशाच्या तशा पक्क्या आहेत. स्वातंत्र्यानंतर जे हे राज्यकर्ते सत्तेवर आले याच्यामध्ये कुठलंही विकास काम करायचं असलं तर त्याच्यात अर्ध्यात तुम्ही आणि अर्ध्यात आम्ही, पैसे खाण्याच्या लालसेपोटी हे कामं चांगल्या क्वालिटीचे होत नाहीत आणि त्याच्यातनं हे सगळं घडतं. तर मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत असं व्हायला नको होतं. महाराष्ट्रातल्या प्रत्येक शिवप्रेमीची भावना दुखावलेली आहे. सरकारने हा विषय खूप सिरियस घेणं गरजेचं आहे. इथून पुढे जिथे कुठे पुतळे बांधायचे असतील किंवा विकासाच्या नावाखाली काही रचना उभ्या करायच्या असतील तर त्या पैसे न खाता म्हणजे इंग्रजांचा त्या बाबतीत कामाच्या बाबतीतला आदर्श घेतला पाहिजे सरकारने, इतक्या क्वालिटीचं काम त्यांनी केलं पाहिजे. अजून इंग्रज लोक आपल्याकडे पत्र पाठवतात, ते बिल्डिंगला 100 वर्ष झाले त्याची काळजी घ्या किंवा ती दुरुस्त करा, पण ती बिल्डिंग पडायला तयार नाही आणि इथं पुतळे पडायला लागलेले आहेत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेला खाली मान घालावं लागलेले, महाराष्ट्रातली जनता अपमानित झालेली आहे. मला असं वाटतं जे जे कोणी याच्यामध्ये दोषी असतील त्या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. उगीच राजकारण करायचं म्हणून त्याचं समर्थन करण्याच्या भानगडीत कोणी पडू नये.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.